त्याने टाकलेलं आहे मुंडकं टाकू द्या म्हणे, झोपलेलं आहे तर कशाला विनाकारण परेशान करताय म्हणे त्याला.
छत्रपती संभाजी नगर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील पुन्हा एकदा प्रकार समोर आलाय. एक महिला त्रास झाल्यानं सोनोग्राफी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात गेली, मात्र त्यावेळी डॉक्टर झोपलेले आहेत, तुम्हाला काही गोळ्या देते, संध्याकाळी डॉक्टर उठतील तेव्हा आपण सोनोग्राफी करू असं नर्सने सांगितलं. जिल्हा रुग्णालयातील वॉर्ड नंबर पाच स्त्रीरोग तज्ज्ञ विभागात हा संपूर्ण प्रकार घडलाय. सोनोग्राफी करण्यासाठी तब्बल एक तास महिला स्त्रीरोग विभागाच्या बाहेर उभी होती, मात्र तरीही डॉक्टरांची झोप झाली नाही. लाखो रुपये पगार असणाऱ्या या डॉक्टरांकडून गोरगरीब जनतेची अजून किती हेळसांड होणार असा प्रश्न आता निर्माण होतोय.
काल साडे अकरा वाजता इथं माझ्या वाईफला घेऊन आलो होतो दाखवण्यासाठी. सोनोग्राफी करायची होती, तिला पेन होत होता. तर मी वार्ड क्रमांक पहिलं मला पस्तीसमध्ये धाडलं गेलं. नंतर पस्तीसमधून सांगितलं की तुम्ही आता पाचमध्ये जा. पाचमध्ये गेल्यानंतर तर मी चेकअप केलं तर ते त्यांनी सांगितलं की बाबा सोनोग्राफीची काही गरज नाही, पाच दिवसाची गोळ्या औषधी देतो, पण मला बाहेरून सांगितलं सोनोग्राफी करावं लागेल. तर मग मी मॅडमला म्हटलं मला सोनोग्राफी करायची आहे, त्रास जास्त होतो आहे. मॅडम म्हणे की आता डॉक्टर सध्या ॲक्च्युली असं झालं तिथं की डॉक्टर स्वतः झोपलेले होते आणि दोन त्या मॅडम होत्या का नर्स होत्या, ॲक्च्युली मला एवढं काही माहीत नाही आहे, पण त्यांनी सांगितलं की ठीक आहे म्हणे, तुम्हाला त्रास होतो आहे तर एक घंटा लागेल, तुम्ही थांबा, एक घंट्यानंतर तुमची सोनोग्राफी होऊन जाईल. तर मग त्यांनी सोनोग्राफीचा कागद दिला. तर नाही, पहिलं तर म्हणे की सोनोग्राफीला तुम्ही पंधरा नंबरमध्ये जा आणि तो फॉर्म घेऊन या. तर पंधरा नंबरमधल्या नर्स माझ्यासोबत आल्या, त्यांच्या दोघीतच काहीतरी झालं की आमच्याकडे कशाला फॉर्म आहे म्हणे, तुम्ही तुमच्यात कन्फ्यु हे करून घ्या म्हणे, आमच्याकडे नाही म्हणे फॉर्म, इकडे पेशंट धाडायचे नाही म्हणे. मग या मॅडमकडे आलो, या मॅडमने सांगितलं की ठीक आहे म्हणे, आम्ही फॉर्म देतो. ते सांगितलं डबल सोनोग्राफीला गेलो, सोनोग्राफीवाले म्हणे आता चार वाजता आहे. एक मॅडम म्हणते नाही ठीक आहे करून घेऊ. मग माझ्या वाईफला त्रास होता, मी रिक्वेस्ट केली. डबल परत वार्ड नंबर पाचमध्ये आलो, मी आणलो मॅडम रिक्वेस्ट करतोय म्हणलं, तुम्हाला पाया पडतोय म्हणलं तुमच्या, की माझ्या वाईफला त्रास होतो आहे की तुम्ही एकदा बघून घ्या, सोनोग्राफी करून घ्या. तर त्यावेळेस पण डॉक्टर झोपलेले होते. पण हा किती निष्काळजीपणा आहे, आज माझ्यावर उद्या दुसऱ्यावर पण होऊ शकतो. त्याने टाकलेलं आहे मुंडकं टाकू द्या म्हणे, झोपलेलं आहे तर कशाला विनाकारण परेशान करताय म्हणे त्याला, आम्ही पण डॉक्टरच आहे ना म्हणे इथं. तर ठीक आहे म्हणलं मॅडम, पण तुम्ही काळजी हे तर करा, पेशंटला तर बघा तुम्ही व्यवस्थित, मी तुमच्यावर तयार आहे म्हटलं, तुम्ही करा, बाहेर पण खूप पेशंट उभे आहे म्हटलं, त्यांच्याकडे तर बघा.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.